भाजपला लातूरचा बिहार करायचा आहे, अशी टीका आमदार Amit Deshmukh यांनी भाजपवर केली आहे. लातूरच्या निलंगा तालुक्यातील तांबाळा जिल्हा परिषद गटाच्या उमेदवारावर अंजली चौधरी बेपत्ता असल्यानं आमदार देशमुख आक्रमक झाले आहेत. या घटनेनंतर आमदार देशमुखांनी थेट भाजपवर निशाणा साधलाय. निलंग्यात जर काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांचं अपहरण होत असेल तर हेच आहे का निलंगा राजा, असं म्हणत Amit देशमुखांनी भाजप आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्यावर निशाणा साधलाय.
काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार सौभाग्यवती अंजली चौधरी यांचं अपहरण झालेलं आहे. अपहरण झालेलं आहे. आम्ही अजूनही त्या उमेदवाराच्या शोधात आहोत. जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे काल आम्ही तक्रार नोंदवली आहे. भारतीय जनता पक्षाला लातूरचा बिहार करायचा आहे.
Zee चोवीस तास.